ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमधील तरुण उद्योजक निमेश जनवाड यांना लोकमतच्या एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. उद्योगमंत्री उदय सामंत आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांना या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. बदलापूर शहरातील सर्वात तरुण उद्योजक म्हणून निमेश जनवाड यांची ओळख असून त्यांनी अगदी कमी वयात साता समुद्रापार झेप घेतली आहे. आता लोकमत सारख्या अग्रगण्य वृत्तसमूहाने दखल घेत केलेल्या या सन्मानामुळे आणखी ऊर्जा मिळाल्याची प्रतिक्रिया निमेश जनवाड यांनी दिली आहे. बदलापूर शहरात उद्योजक निमेश जनवाड यांचा चिंतामणी क्रिएशन नावाने व्यवसाय आहे. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून परदेशात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, पणत्या यासह इतर पूजा सामग्री एक्स्पोर्ट केली जाते. दरवर्षी त्यांच्या माध्यमातून हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरात पाठवल्या जातात. लोकमत समूहाच्या माध्यमातून राज्यभरातील उद्योजक, डॉक्टर आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांना लोकमत एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यामध्ये उद्योजक निमेश जनवाड यांची सुद्धा निवड करण्यात आली होती. मुंबईतील ताज हॉटेलमध्ये झालेल्या समारंभात उद्योगमंत्री उदय सामंत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राज्यभरातून आलेल्या सत्कारमूर्ती आणि मान्यवरांच्या उपस्थितीत निमेश जनवाड यांच्या कार्याची ओळख करून देण्यात आली. जनवाड यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्यानं बदलापूरच्या उद्योग क्षेत्रात मानाचा तुरा खोवला गेलाय. निमेश जनवाड यांना पुरस्कार मिळाल्यानंतरही त्यांच्यावर बदलापूर शहरातूनच नाही तर देशविदेशातून कौतुकाचा वर्षाव होतोय. परदेशातील भारतीय उद्योजक निमेश जनवाड यांना उद्योजक म्हणून घडवणारे त्यांचे गुरु मसाला किंग धनंजय दातार यांच्यासह अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.